आणि आज आपण आलो आहे इकडे, आपली मासेमारी चालते बघा. हे आपले मासेमार बांधव आहे आणि आज कशा प्रकारे आज मासे बिसे ते पकडतात ते आम्ही तुमच्यावर शेअर करणार आहे. तुम्ही व्हिडिओ बघत राहा. हे बघा, हे अशा प्रकारे. आणि आपल्याकडे साधे घरी पण आहेत. आता आमचे सगळे माणसावर चाललेले आहेत. आमचा ब्रिज हा वाडातर ब्रिज आणि ही आमच्या समुद्राची खाडी आहे बघा. या लोकेशनला मासे पागले जातात, बारके मासे, चिंगळा बिंगळा. आणि त्यानंतर मग ती गरी एक लावून मग ती. मंडळी, SHUBHADA CREATION MARATHI आपल्या युट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत आहे. आणि आज आपण आमच्या खाडी किनाऱ्याची जी मासेमारी आम्ही करतो गरीच्या माध्यमातून ती तुमका आम्ही दाखवणार आहोत. आणि आम्ही वाडातर ब्रिजला आहोत आता, तुम्ही बघू शकता मंडळी. आज आपली मच्छीमार संघटना सगळी आहे या बाजू. हे बघा, मच्छीमार संघटना आपल्या सोबत आहे आणि आज मासे पकडूचा काम चालू हा जोरदार. वाट बघा, थोडी वाट बघा. आता मासे गावणार काय नाही का म्हणून अभि काढणार काय, अभि लागला नाही असं कधी होत नाही. गिरायका पण येऊन थांबलेली आहेत. कोकरे तर कोकरे, पण काहीतरी वयात त्यांका. दुपारची वेळ झाली हा, ऊन पण कडक हा, तुम्ही बघू शकता आता. तोपर्यंत आपण वाट बघूया, अभि काहीतरी काढणार एवढा नक्की, कारण का ह्या अभि एक्सपिरियन्स माणूस हा आणि त्याच्याबरोबर चिरंजीव तो सुद्धा लक्की हा. आणि मासेमारी क्षेत्रात त्यांनी नाव कमवल्यानी हा कमी वयात. खाली बघू शकता ही बोट हा खाली. ही बोट म्हणजे मंडळी समुद्रात जेव्हा मासेमारी करूची वेळ येता तेव्हा ही बोट काढतो बाहेर. आणि हे आमच्या खाडीचे मासे आता. अभि का आला काढून खाऊन गेला, हा खाऊन गेला. चिंगळा किती रवली आता? भरपूरच ना. चिरंजीव यांनी एक शिकार केल्या ना. काय गावला चिरंजीव इथं?
तांबवसा.
तांबोसा दाखव दाखव मंडळी, तुम्ही बघू शकता तांबोसा कसा होता बघा, पडपडता बघा कसा हा तांबोसा बघा.
टाकून दिलं ना म्हणून सांग.
अरे वा, चिरंजीवान पहिली शिकार केल्यान बघा. अगदी 10 मिनिटं पण झाली नाही, पहिल्या 5 मिनिटात ही पहिली शिकार मारल्या ना, म्हणजे तो सोडतो रे का बघा.
छोटा म्हणून आपण सोडतो परत.
ही आमचे संस्कार आहेत बघा, हे आमच्या पोरांनी बघा, पोर म्हणून ते का सोडल्याने.
आता अभि दुसऱ्या बाजूक चाललो हा. वारो जरा ताट असल्या कारणान तर दुसऱ्या बाजूक जायची पाळी येली हा. ह्या बाजू काय ओढीत नाही म्हणता, तर दुसऱ्या बाजूक चाललेलो होतो. मंडळी आहे बघा, ही आपली खाडी किनारो हा सगळं. का करू शिकायचा कोर्स करू तो लागात.
हो. काय असतं मग कोर्स म्हणजे काय असतं?
कोर्स म्हणजे आमच्या अभिच्या हाताखाली 4 दिवस काम करा, तुमको पुरो कोर्स फुल.
असं
हा, पैसे पण काय देऊ नको कोर्सचे. काय आमच्या
खाली लावायची की वर लावायची ते आधी सांगा.
पलीकडच्या गावातला हनुमान मंदिर आणि आता हनुमान जयंतीचा कार्यक्रम असता, भन्नाट कार्यक्रम असता यांच्याकडे. जवळजवळ 4 दिवस तो कार्यक्रम चालू असता. समुद्र किनारा हा बघा, ह्या दोन डोंगराच्या मधून ही खाडी येते आमच्याकडे गावात.
हा.
तो समोर तो डोंगर दिसता मंडळी, त्यापासून इथपर्यंत असो सर्व खाडी किनारो हा. आणि हे आमची वरच्या साईडला आमची घरा आहेत सगळी अशी. या माडात आमका खाली होत लागतं.
आणणार मांस पण नाही का?
तर मंडळी बघा, या अभिन आणि या चिरंजीवने आज घरून एवढे मासे पकडले नाही आहेत. तुम्ही बघू शकतास आता. अभि काय अरे या काय
कोकरी कोकरी.
कोकरी कोकर.
कोकरे आहेत सगळे. आणि ह्या गिराय गेलेला वाटेत ते बघा त्यांची गाडी ते त्यांका आता कोकरे होयत. अभि कर सौदो कर काय तो तुझो.
500 रुपये पकडले. या येऊ काय?
500 रुपये घ्या सगळे अभि, हे सगळे 500 रुपये परवडला तुमका.
होय. परवडला. 94 20.
93 32 18.
मंडळी बघू शकतास तुम्ही गिरायका काय आहेत ती माशांका.
400.
आज गावचो वारा शुक्रवारा, हे लोक थांबलेली आहेत. आणि अभिचो धंदो तेजीत हा.
अभी
गिरायका वाढल्याबरोबर अभिचो रेटो वाढलो आता.
200 केलं.
किरकोळ मार्केट होता.
एवढा गावला तरी म्हणता किरकोळ हा बघा. आता अभि किती आहे म्हणजे ह्याच्यापेक्षा जास्त तो काढीत असतलो, त्याच्याबद्दल वादच नाही.
एक टाकू टाकलं.
हे वय तर घेवा तुमचे.
मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आम्ही वाडातर ब्रिजला मासे पकडताना व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर केलो हा. व्हिडिओ तुमका आवडलो असत, जर व्हिडिओ तुमका आवडलो असत तर चॅनलला सबस्क्राईब करा.
नवीन नवीन व्हिडिओ करा.
आता अपलोड होणारच माशांचे, कारण की मी सध्या गावात असल्यामुळे जोपर्यंत गावात आहे तोपर्यंत गावच्या गमती जमती तुमच्यापर्यंत शेअर करत राहणार. चला मित्रांनो, जय महाराष्ट्र, भेटू नवीन व्हिडिओत.